होनाबाबा शिंदे यांच्या दसकरीनिमित्त जमलेले सर्व समाज बांधव, देवळे असेल, घोटमाळ असेल, सर्वच परिसरातून बाबांवर प्रेम करणारी सर्व मंडळी, सर्व नातेवाईक मंडळी, आता ज्यांची प्रवचनरूपी सेवा झाली ते आपल्या आदिवासी समाजाचं भूषण, एक चांगल्या विचारानं समाजाला नेहमी जागृती ठेवण्याचं काम करत असतात ते आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक पोपट महाराज गोटे असतील व उपस्थित सर्वच त्या ठिकाणी मंडळी. होनाबाबा शिंदे म्हणलं की एक देवळे गावातला आदर्श व्यक्तिमत्व, साधा माणूस पण खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये आपण कसं जगलो हे सांगणारा आमचा होनाबाबा. त्याच्यामध्ये त्यांची दोन मुलं, नामदेव असेल, लहू असेल आणि दोन मुली, म्हणजे एक साधं कुटुंब, पण खऱ्या अर्थानं प्रपंचाचा गाडा कुठेतरी ओढत असताना एक साधेपणातून खऱ्या अर्थानं जी माणसाची नाळ जोडलेली असते ती या होनाबाबांना सर्व आपल्या गावातील लोकांशी असेल, आपल्या भागाबरोबर एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची नाळ त्या निमित्ताने त्यांनी जोडली गेली होती. जनार्दन बाबांनी आता सांगितलं का लांडे साहेबांच्या माध्यमातून घरकुल त्यांना भेटलं गेलं. म्हणजे अशा प्रकारे एक साधी ही माणसं खऱ्या अर्थानं समाजामध्ये वावरत असताना एक कुठेतरी त्यांचा साधेपणाचा आदर्श हा आपल्या सगळ्यांमध्येच त्या निमित्ताने सोडून जातात. देवळे गावामध्ये येत असताना खऱ्या अर्थानं लांडे साहेब आणि देवळे गाव हे खऱ्या अर्थानं नातं फार जुनं नातं आहे, का एक प्रेमाचं नातं. का प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा लांडे साहेबांची सुरुवात झाली, शून्यातून जेव्हा विश्व आपण म्हणतो तयार करायचं होतं, तेव्हापासून ते आजपर्यंत आपण पाहिलं की नेहमी या गावाने इथल्या सर्व मंडळींनी साहेबांना नेहमी साथ दिली आहे. राजकारण येतं, राजकारण जातं, पण राजकारणाच्या पलीकडे, रक्ताच्या पलीकडची जी नाती असतात ती या खऱ्या अर्थानं देवळेकरांशी लांडे साहेबांची जोडली गेली. ती आयुष्यभर शेवटचा जोपर्यंत आमच्या लांडे कुटुंबांच्या श्वासोच्छ्वास आहे तोपर्यंत देवळेकर आणि आमची नाती ही अशीच राहणार आहेत. राजकारणात आपण पाहिलं का आताच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा साहेब उभे राहिले, एक चांगली डेअरिंग केली, आदिवासी व्यक्ती होता, कुठेतरी आमदारकी लढणं सोप्या गोष्टी नसतात, पण लढला. त्या ठिकाणी जरी आपल्याला पराभव स्वीकारायला लागला असेल तरी संपूर्ण आदिवासी भागाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साहेबांना साथ दिली. एक जुन्नर तालुक्यामध्ये त्या निमित्ताने ताकद दिसली गेली का ती ताकद देवराम लांडे साहेबांची नव्हती, ती ताकद आदिवासी समाजाची दिसली गेली. तर कुठेतरी आदिवासी समाज सुद्धा एक त्यांचा माणूस कोणतरी उभा राहिला तर त्याच्या मागे एक होऊ शकतो, त्यांची एकीची ताकद त्या निमित्ताने दिसू शकते. पंचवीस एक हजार मतदान घेतला, आमदारकीचा अनुभव नव्हता, कुठेतरी दहा बारा दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान साहेबांना झालं. सगळ्या लोकांनी म्हणजे जीवापाड ते ठिकाणी साहेबांना साथ दिली. देवळे गावातली आपली बरीच मंडळी होती. आता मी आज सांगायचा उद्देश या दसकरीनिमित्त का खरंच म्हणजे फार बेसन भात सार भात खाऊन लोकांनी त्या ठिकाणी साहेबांचा प्रचार केला. अशी माणसं प्रेमाची कधी भेटत नाही. आपण पाहिलं तर जे बाकीची लोक होती सगळी करोडपती होती, कोणाचे पासष्ट कोटी खर्च झाला, कोणाचा पन्नास कोटी झाला, साहेबांना देणगी आलं ते कुठे पाच दहा लाखामध्ये इलेक्शन झालं. म्हणजे अशा प्रकारे एक आपला माणूस समाजाची कुठेतरी एक दिशा घेऊन पुढे जातोय, कुठेतरी समाजाला तालुक्यामध्ये एक स्थान आपल्याला द्यायचं होतं. ते त्या निमित्ताने आपण जरी पराजित झाला असलो तरी त्या निमित्ताने दिसून आलंय का आदिवासी समाज सुद्धा एक होऊ शकतो, आदिवासी समाजाची ताकद सुद्धा ही फार मोठी. कारण की आपण पाहिलं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये म्हणजे अनेक आमदार झाले, खासदार झाले, जे आपले मोठे मोठे प्रश्न आहेत. साहेब जिल्हा परिषदला दोनदा सदस्य झाले, जेवढे त्यांना शक्य होईल तेवढे छोटी छोटी कामं त्यांनी केली, जी जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतात. तीन लाखाचा रोड, पाच लाखाचा रोड, खडकाच्या टाक्या, ग्रामपंचायत कार्यालय, छोटी छोटी कोणाला बाबा वैयक्तिक लाभाच्या योजना, अशी सर्व त्यांनी कामं त्यांच्या काळामध्ये केली. पण आपण म्हणतो का आमदार का व्हायचं होतं का जे मोठे मोठे प्रश्न आहेत का ते मार्गी लावण्यासाठी कुठेतरी आपले पोटबांधारे आहेत, आपल्या केवी केवाडीचे केळी मानकेश्वरचा पूल आहे, अशा अनेक त्या ठिकाणी प्रश्न आहेत, रोजगाराचा प्रश्न आपल्या भागामध्ये आहे, त्यासाठी आपण खरा हा प्रयत्न केला होता. ठीक आहे, त्याच्यामध्ये जरी अपयश आला असेल तरी त्या ठिकाणी समाजाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साथ दिली. देवळे गाव असेल, चिंचेवाडी इथं त्या सर्व मंडळींनी चांगल्या प्रकारची साथ दिली. आम्ही नेहमी तुमच्या ऋणात आहे. कधी आवाज द्या. राजकारण आता आपण पाहिलं का वीस तारीख मतदानाची झाली, एकवीस तारखेपासून जे बरेचसे उमेदवार होते फोन स्विच ऑफ आहेत बरेच जणांचे, लागणार नाही, पण त्या ठिकाणी एकवीस तारखेला सकाळी परत दसकिरीला उपस्थित राहणार लांडे साहेब. म्हणजे इलेक्शन आलं हे झालं म्हणून कधी मागं हटणारा हा माणूस नाही. नेहमी लोकांच्या सुखदुःखात कालही होता, आजही आहे, आणि जोपर्यंत शेवटच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत त्या ठिकाणी तुमच्यासाठी लढत राहणार आहे. हीच या दसकिऱ्याच्या निमित्ताने आमचा होनाबाबा म्हणलं काही साधी व्यक्तिमत्व असतात महाराज, पण खरंच ही साधी व्यक्तिमत्व असतात, यांची जी साथ असते त्यामुळं एक छोटा माणूस सुद्धा त्या ठिकाणी मोठी झेप घेऊ शकतो. तर या छोट्या छोट्या या ताकदी आहेत, तर ह्या कुठेतरी एखाद्या माणसाच्या मागे उभं राहिल्या तर त्याला भरपूर असं मोठं करून जातात. घोटमाळमध्ये जेव्हा साहेब मागे आले होते याला भव्य असं सत्कार केला लोकांनी. एक प्रेम आहे हे, हे प्रेमाचं आपलं नातं आहे, हे कायम आपलं हे राहणार आहे. राजकारणासाठी किंवा ह्या गोष्टी होत राहतात. आता इथं सरपंच साबोरड त्यांनी सांगितलं रोडचा प्रश्न आहे, त्याच्यासाठी पण मला तर निधी मंजूर झाला तर ठीक आहे, सर्व मंडळी बसून निर्णय घ्या. त्या ठिकाणी रोड हा झालाच पाहिजे, बरोबर यायला एवढा खाली लागतं, एखादा आपण येतो जातो, पण ठीक आहे पेशंट असला, डिलिव्हरीचं पेशंट, अशा गोष्टी आल्या का अडचणी तयार होतात आजारी माणूस न्यायला, तर निधी उपलब्ध त्या ठिकाणी करता येईल. जे जागेचे काही विषय असेल, रोडला जागा भेटत नाही, तर ते सगळं वाडीतली मंडळी असतील, सर्व सरपंच, सर्व ग्रामपंचायत बॉडी, आमचे जनार्दन बाबा आहे, सर्व सिनियर मंड मंडळी आहे, सगळ्यांनी बसून तो करा. तर रोड ह्या गोष्टी सुद्धा होत राहतील. पण त्या निमित्ताने आमच्या होनाबाबा शिंदे सारखं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून गेल्याचं दुःख संपूर्ण देवळे गाव नाही, संपूर्ण नातेवाईक नाही, तर संपूर्ण आपल्या भागावर आहे. कारण की अशी व्यक्तिमत्व महाराज येणाऱ्या काळात अशी साधी भोळी व्यक्तिमत्व, मनात कुठला स्वार्थ नाही, काही नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.